तर मला पाय एक का दिसलाय आता कायच्या तरी घोसला आहे ना, याच्यामध्ये एक अंडा बी आहे. मी का म्हणतो, मला जायचं पुण्याले, भाऊ तिकीट बुक करून देऊन राहिला एकदम सीधा रिझर्वेशन. नमस्कार भावांनो, शुभ सकाळ. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे. आता पाहून मी काकड आरतीत चाललो आहो. थोडीशी दिंडी पुढे चालली गेली. सकाळी उठल्यावर असा आनंद प्राप्त होतो ना भाऊ, असं काकड आरतीत ना रम्य वातावरण म्हणजे वा वा, का आनंद आहे भावा. सकाळी उठून आंघोळ करून आणि काकड आरतीत जाणं, या आनंद अलग आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी काकड आरतीत आला. चला मग आता काकड आरतीचा आनंद घेतो. नारायण. आता मी आला हो काकड आरतीमध्ये आणि काकड आरतीचा आनंद तुम्ही पाहू शकता. आता आम्ही आमच्या गावात एक गड आहे, तिथून रोज दररोज प्रदक्षिणा होते आणि गावाची प्रदक्षिणा चालू आहे. आता तुम्ही पाहू शकता इकडे गड आहे आणि आता हे दिंडी. चला भाऊ, काकड आरती खतम झाली आहे. भाऊ पप्पाच घेऊन आलाय, पप्पा मी बाजूला पण दिले द्यायला लागून आला. <laughs> हे भाऊने एक टाळा आणले, टाळं बाजूला लोकांनी पण आणले. चला काकड आरती खतम झाली, आता चाललो घरी. भाऊ आपल्या गाडीची वॉशिंग चालू आहे आता. सिद्धू भाऊकडे आला आपण. पाहू शकता तुम्ही आपली गाडी धुणं चालू आहे, कारण की काल वावरात गेलतो, गाडी पाणी आलता तर पाण्यान पुरी मातीनं भरून गेलती. तर आता इकडे आला सिद्धू भाऊकडे. फुकटात नाही करत तो, पैसे घेते. बोयनीच्या धंद्यात टाइम आहे, धंद्यात टाइमची एंगड नाही करायची. हा <laughs> का का सिद्धू भाऊ? <laughs> आता ते काल चमकवलं ते ना. <laughs> आपल्या जवळ भाई दोन दोन डिस्कवर आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे दुसरी डिस्कवर धुवायची आहे, कारण की पाणी आला ना तर आपली गाड्या दोन्ही बी वावरातच होत्या आणि पुऱ्या मातीनं भरून गेलत्या, म्हणून आता दोन्ही बी गाड्या धुतल्या आहे पूर्ण, पाहू शकता. वावरात आलो आणि वावरात येता येता मला पाय एक का दिसलाय आता कायच्या तरी घोसला आहे ना, याच्यामध्ये एक अंडा बी आहे. काही चिमणीचा असला पाहिजे ना घोसला. पाहू शकता तुम्ही, हे झाड बी नाही कापलं आम्ही ना, पाहू शकता अंडा बी आहे याच्यात. हात नाही लावत बाबा, पण आहे त्याच्यामध्ये कोणाच्या तरी जीव आहे त्याच्यामध्ये. या चला वावरात वावरात दिसलं म्हणून तुम्हाला सांगितलं. आता मला गवत कापायचं आहे भाऊ, तर आता मी गवत कापतो, तुम्ही व्हिडिओ पहा पुरा. खेळणारात भाऊ या टायमी दिवसच ती आहे ना, का सांगाव काही समजत नाही. दिवस कोणते आता दिवाळीचे आहे ना, म्हणून दुकानदाराच्या हात घालणारात पैसे कमवायचे, धन कमवून राहिले ते. आज धन देणंच आहे, धन कमवून राहिले, धन पैसा.
पाटील त्याले त्याले.
वा परचन महाराज. धन्याचे लोचन.
तर भाऊ, आपला ब्लॉग एंड करायचा टाइम आला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या बरोबर कोण आहे, राम महाराज पातुरकर, श्याम महाराज बळवई आणि दुर्गेश महाराज कामटे. आता हरिपाठ झालेला आहे, त्यानंतर आपण आता घरी जाणार आहे.
भोजनाची व्यवस्था आहे.
<laughs> भोजनाची व्यवस्था घरी आहे आपल्या, काही टेन्शन म्हणजे घरी जेवण करीन भाऊ, असं काही नाही. अं, हरिपाठ झाला आपला, माऊलीच्या मंदिरातला हरिपाठ झाला, तुम्ही पाहिलं असेल. आणि आता मी घरी जाणार, कारण की भाऊ मी सांगतो ना तुम्हाला, ह्या दुसरा ब्लॉग आहे मावला, पण जेव्हा मी काम करतो ना तेव्हा मला आठवणीत नाही राहत की व्हिडिओ चालू केला पाहिजे आणि तुम्हाला दाखवलं पाहिजे का मी का करून राहिलो. तर ठीक आहे, आता मला याद येते दोन शब्द श्याम बोलन.
दोन शब्द. प्रेम नगर मत जा मुसाफिर, प्रेम नगर मत जा.
वा वा. आपण ना कंटिन्यू ब्लॉग बनवू ना तर भाई जसं जसं अनुभव येईन, जसं जसं आपण शेअर करू, तुम्हाला डायरेक्ट एकदम जसं मा दिल सांगा तुमचं दिल कनेक्ट होणार <laughs> आणि डायरेक्ट तुमच्या संग संवाद होणार. तुम्ही मला कमेंट करत जा धनाधन, शिवाय देत जा, ब्लॉग चांगला नाही म्हणा शिवाय द्यायचा धडाल, काही टेन्शन नाही. आणि चांगला बनला तुम्हाला दोन शब्द चांगले वाटले चांगलं कमेंट करायची आहे की नाही, शिवाय द्याल ना तुम्हाला चांगलं वाटावं आहे का नाही. ही आता आमच्याच गावची आहे पण आळंदीले शिक्षण घेण्याकरता गेलते ते. आता प्रशांत महाराज आमचे मृदंगाचार्य, अंशू महाराज भानगे, तुम्ही काही दोन शब्द बोला ना आमच्या ब्लॉगमध्ये, तर शब्द बोला काहीतरी. आळंदीहून आल्याच्या बाद कसं वाटते तुम्हाला गावात?
काही नाही, नवीन नवीन वाटत आहे सर्व.
नवीन नवीन सर्व नवीनच वाटणार राजा. सांग ना कसं वाटत आहे आळंदीहून आड हा सांगा की कसं वाटत आहे तुम्हाला, सांगा, शुद्ध मराठी बोलताय.
सांगा की. तिकडे राहू राहू ते बिघडून गेले. बरं आहे सर.
सर्व बोळ आहे. कशी प्रॅक्टिस वॅक्टिस कशी चालू आहे?
चांगली चालू. किती घंटे?
मृदंग किती किती घंटे प्रॅक्टिस?
छान चालू. तर बारा ते सहा वाजता.
ओ भाई, मतलब सहा घंटे प्रॅक्टिस. भाई मी सांगतो ना, जो भी मृदंग राहते, जो भी मृदंग वाजवते, आता प्रशांत महाराज बी आमच्यासोबत, जो भी मृदंग कलाकार जो भी बनते ना त्याला एवढं घासा लागते ना, हे मला माहित आहे. हे आधी हे एक महाराज आहे, आळंदीहून आजच आले आहे, हे गायक महाराज आहे, गायक मतलब गायन करते, आणि हे मृदंगाचार्य. जे बी मृदंग वाजवते ना भाई, एवढं घासा लागते ना, तेव्हा कुठं स- मतलब सरस्वती माता प्राप्त होते, ते कला प्राप्त होते, असं काही प्राप्त होत नाही. म्हणून प्रॅक्टिस करा लागते, सहा घंटे रियाज, मतलब रातभर रियाज करेंगा रियाज वो करेंगा राज, ऐसा वाला काम है भैया. तुम्ही आता शुद्ध मराठी बोलून राहिला, मला काही बोलता येत नाही भाऊ, मी बी शिकीन म्हणा शुद्ध मराठी बोलता बोलता, मी बी बोलणं शिकीन, मराठी बोलता बोलता शिकीन मी. तर ठीक आहे, आता आपण ब्लॉग इथे एंड करू, कारण की लय वेळ झालेला आहे, हरिपाठ बी झालेला आहे, आता जेवायला जायचं आहे भाऊ घरी. तर हरिपाठ झाल्याच्या बाद आपलं जेवायचा कार्यक्रम आपल्या आपल्या घरी आहे, आपल्या आपल्या घरी म्हणजे माझ्या घरी नको जा, म्हणजे आपल्या आपल्या घरी जायचं आहे. तर ठीक आहे, पाहू शकता तुम्ही हरिपाठाची मंडळी इथं आम्ही बसलो होतो, चर्चा चालू होती आमची की मी आम्हाला एक व्हिडिओ काढूनच घ्यावा. मी काय म्हणतो, मला जायचं पुण्याला भाऊ, तिकीट बुक करून देऊन राहिला एकदम सीधा रिझर्वेशन नागपूर टू नागपूर टू पुणे. आता आमचं का बोलणं झालं, आम्ही कोण असून आलो हे तुम्हाला सांगा, हे हे बातें बताई नाही जाती, उचित नाही होती, नाही तर हे बी दा- तुम्हाला सिद्ध दाखवलं असतं का. पण आता ठीक आहे, आम्ही असतो, तुम्ही फक्त पाहत जा.